नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
आनंदनगर चौकात स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ चौक यांचे नाव देण्याची मागणी. नांदेडमध्ये सूर्याभोवती तेजोवलयाचे दर्शन, नागरिक आश्चर्यचकित, कमी पावसाच्या शक्यतेने नागरिक धसकावले.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज नांदेड शहरात सूर्याभोवती तेजोवलय दिसले. या दिसलेल्या चक्राला नागरिकांनी मोठे इंद्रधनुष्य समजले. याबद्दल कुठलीही शास्त्रीय माहिती नसल्याने नागरिक अचंबित होते. सर्वत्र फुनाफुनी चालू झाली आणि हे इंद्रधनुष्य पाहण्यासाठी लोक एकमेकांना सांगत होते, एकमेकांशी चर्चा करत होते.
इंग्रजीमध्ये हॅलो म्हणतात. तसेच तेजोवलय आज सूर्याभोवती दिसले. सकाळी 11:30 ते 1च्या दरम्यान दिसलेल्या या चक्राला नागरिकांनी मोठे इंद्रधनुष्य समजले. याबद्दल कुठलीही शास्त्रीय माहिती नसल्याने नागरिक अचंबित होते. सर्वत्र फुनाफुनी चालू झाली आणि इंद्रधनुष्य पाहण्यासाठी लोक एकमेकांना सांगत होते, त्याविषयी चर्चा करत होते. नमस्कार लाईव्हने याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असताना ढगातील बर्फाच्या स्फटिकांवर सूर्यकिरणाचा प्रकाश पडल्याने वातावरणात सुमारे 6 ते 7 किलोमीटर अंतरावर हे सुंदर तेजोवलय पाहण्यास मिळते. याच्या बाहेरील बाजूला निळा तर आतील बाजूस लालसर तांबडा रंग असतो. असे तेजोवलय दिसल्यानंतर पावसाचे प्रमाण कमी होते असे म्हटले जाते. यामुळे दुष्काळात होरपळत असणाऱ्या जनतेला आणखी एक धक्का बसला आहे. सरकारने व्यक्त केलेल्या कमी पावसाच्या अंदाजापेक्षा कमी पाऊस पडेल अशी धास्ती नागरिकातून व्यक्त होत आहे. नांदेडमध्ये श्रीनिवास औंधकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंतराळ तंत्रज्ञान केंद्र व महात्मा गांधी मिशनच्या विद्यार्थ्यांनी यांची निरीक्षणे नोंदवली आहे. याविषयी अधिक माहिती देताना श्रीनिवास औंधकर म्हणाले,
आज सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेदरम्यान नांदेड शहर परिसरामध्ये आपल्याला एक सूर्याभोवती सुंदरसं कंकण पाहता आलं होतं. याला सूर्याचे तेजोवलय किंवा मराठीमध्ये इंग्रजीमध्ये सूर्याभोवती निर्माण झालेला हलो असं म्हणता येतं. बघितलं जातं की सायरस प्रकारचे जे ढग आहेत ते सहसा कमी उंचीवर असतात, पण कदाचित हे वाहत वाढत वाढत त्यांची उंची 7 किलोमीटरवरती गेली. या ढगांमध्ये जे काही स्फटिक आहेत या स्फटिकांवरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर तो परावर्तित होतो आणि परावर्तित होत असताना निरीक्षकाला 22 अंशाचा कोन निर्माण करतो आणि त्यामुळं आपल्याला निरीक्षकाला त्या सूर्याभोवती एक सुंदर असं कडं त्या ठिकाणी पाहता येतं असं बघितलं गेलेलं आहे. त्यातली आतली बाजू ही लालसर दिसते तर बाहेरच्या बाजूला निळा रंग आपल्याला पाहता येतो. आणि हे एक रेअर म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्यापूर्वीच्या काळामध्ये हे आपल्याला अतिउंच ठिकाणच्या भागामध्ये हे रिंगण जे आहे हे पाहता येतं आणि ही घटना खगोलीय घटना अशी म्हणता येईल.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बहुजन मुक्ती पार्टी नांदेड शाखेच्या वतीने आनंदनगर येथील चौकात स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ यांचे नाव देण्याची मागणी माननीय आयुक्त नांदेड महानगरपालिका यांच्याकडे एका निवेदनात करण्यात आली आणि आज त्या चौकात स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ चौक असे नाव देण्यात आले.
बहुजन मुक्ती पार्टी नांदेड शाखेच्या वतीने आनंदनगर येथील चौकात स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ यांचे नाव देण्याची मागणी माननीय आयुक्त नांदेड महानगरपालिका यांच्याकडे एका निवेदनात करण्यात आले आहे. या निवेदनात पुढे असे म्हटले आहे की आनंदनगर येथील चौकात सध्या कोणतेही नाव दिलेले नाही व स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ यांचे नाव शहरातील एखाद्या मोठ्या चौकाला देण्यात आलेले नाही. स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ यांनी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय घडवून देशावर उपकारच केलेले असताना सुद्धा यांचे नाव कोणत्याही चौकाला नसल्याने हा निर्णय घेतला की आनंदनगर येथील चौकात स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ चौक असे नाव देण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन आयुक्तांना देण्यात आले आहे. तसेच नांदेड जिल्ह्यात चालू असलेली बियर बार, दारू अड्डे यांची खुलेआम होणारी गैरकानूनी विक्री बंद व्हावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनाही एक निवेदन देण्यात आले असून याकडे लक्ष वेधण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खुलेआम विक्री चालू केली आहे. तरी या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालावे या आशयाचे निवेदन यासाठी केले आहे. अविनाश सोनवणे, राजू साबणे, मोहन वाघमारे, शीतल किर्ते, राहुल एंगडे, संजय कदम, साहेबराव चव्हाण, शीलाताई ढगे, शीलाताई शिंदे, शेवंताबाई भोसले, अनिकेत जोंधळे, मारुती चिंतल, सदाशिव कांबळे, संजय कदम इत्यादी स्वाक्षरीचे निवेदन दिले आहे.
बहुजन मुक्ती पार्टीच्या जिल्हा युनिटच्या वतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचं नाव या आनंदनगर चौक जे त्या ठिकाणी हार्ट ऑफ the city आहे आणि या ठिकाणी आमची मागणी आहे की या आनंदनगर चौकासाठी जिजाऊ मासाहेबाचं नाव द्यावं.
आता बातमीपत्र संक्षिप्त. म्यानमारमधील कारवाई सैन्याचं मनोबल वाढवणारी मनोहर पर्रीकर. येत्या काळात शिक्षण भरती कमी, शिक्षण मंत्र्याचा शिक्षकांना इशारा. राज्यात शनिवारपासून मुसळधार पावसाचा स्कायमेटचा अंदाज. मॅगीवरील बंदीविरोधात नेस्ले कंपनी मुंबई उच्च न्यायालयात. सुविचार: प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी कोणतीही वस्तू या भूतलावर अस्तित्वात नाही. विठ्ठल कत्रे, नमस्कार लाईव्ह, नांदेड.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
आनंदनगर चौकात स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता जिजाऊ चौक यांचे नाव देण्याची मागणी.
नांदेडमध्ये सूर्याभोवती तेजोवलयाचे दर्शन, नागरिक आश्चर्यचकित. कमी पावसाच्या शक्यतेने नागरिक धसकावले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.